नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चिखली तालुक्यातील गोदरी या गावी आहोत. गोदरीचं ग्रामदैवत आई रेणुका देवीचं वहन आहे. वगदी सुद्धा या ठिकाणी असते आणि मनोभावे अतिशय धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रामधलं हे गोदरी गाव आणि गोदरी गावामध्ये पंचक्रोशीतील मंडळी येथे आलेली आहे. कशासाठी आलेली आहे की आईंचा दर्शन सोहळा या ठिकाणी व्हावा आणि आईंच्या शोभा वाढवावी शोभायात्रेची. आणि त्यानंतर आपण बघतोय की चांगले चांगले धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रातली मंडळी सुद्धा येथे येते आणि आपल्या मनोकामनाला या ठिकाणी धावून जाणारी आई रेणुका देवी आहे. हे सर्व क्षणचित्र या ठिकाणी आपण बघतोय. सर्व गावकऱ्यांचा प्रतिसाद, संस्थांचा सुद्धा या ठिकाणी प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय, पंचक्रोशीतील मंडळींचा सुद्धा प्रतिसाद मिळतोय. आज गोदरी गावामध्ये या ठिकाणी वहन शोभायात्रा या ठिकाणी निघालेली आहे. आपण बघतोय हे सर्व क्षणचित्र RB Marathi संवादमध्ये. बोला अंबा भवानी की जय.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गोदरी या गावामध्ये या पंचकृषीतलं आपलं ग्रामदैवत या रेणुका मातेच्या वहनासाठी संपूर्ण गावकरी मंडळी असेल, युवक मंडळी असेल, ते खूप उत्साहाने सहभागी होतात आणि एक चांगल्या प्रकारचं सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम हे पूर्ण रात्रभर पार पडतं. आणि देवीचं वहन निघाल्यानंतर सगळ्या माता भगिनी असतील, आमचे ज्येष्ठ बंधू असतील, हे सुद्धा दर्शनासाठी आपापल्या घरासमोर देवीचं स्वागत करतात आणि देवीचा कृपारूपी आशीर्वाद हा सगळ्यांवर दरवर्षी यावर्षी लागेल. धन्यवाद.
आपल्या परिवाराला सुद्धा या ठिकाणी आईचा आशीर्वाद या ठिकाणी आलेला आहे. जेव्हा या ठिकाणी इलेक्शन पिरियड होता त्या टायमाला सुद्धा बाबांनी मनोकामना या ठिकाणी मागितलेली, याबद्दल काय सांगाल?
हो. 2024ची लोकसभा निवडणूक झाल्या झाल्या इथे मी स्वतः दर्शनाला आलो होतो आणि या देवीचं दर्शन म्हणजे खूप जागृत देवस्थान आहे. आणि त्या दिवशी इलेक्शनचं निवडणूक लागल्यानंतर मी सर्वप्रथम इथे दर्शन घेऊन गेलो होतो देवीचं. त्यामुळे या देवीची सदैव आमच्यावर कृपा आणि भविष्यात अशीच राहो असे मी जगदंबेचरणी प्रार्थना करतो.
आज चैत्री पौर्णिमेनिमित्त हा जो वहन निघतोय त्या संदर्भामध्ये काय सांगाल?
श्री.रेणुका देवी संस्थान गोदरी येथे जवळपास 30 ते 40 वर्षापासून वाहन मिरवणूक गोदरीमध्ये होत असते. वाहन मिरवणुकीच्या मध्ये पूर्ण परिसरातील पंचक्रोशीतून भाविक भक्त येतात. पूर्ण वाहन मिरवणूक रात्रभर चालते. वाहन मिरवणुकीमध्ये नगारे, ढोल, ताशे, बारूदखाना, विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात आणि भाविक भक्त त्याचा आनंद घेतात. गोदरी येथील रेणुकादेवी संस्थान येथे धार्मिक कार्यक्रम वर्षभर चालू असतात.
प्रथम रेणुका मातेच्या नगरीत येणाऱ्या भाविक भक्तांचं मी ग्रामपंचायततर्फे, संस्थांच्या तर्फे हार्दिक स्वागत करतो व येणाऱ्या जेही इथं भाविक भक्त येतात, आमच्या तिथे देवीचा मनोभावे सेवा करतात, ते नवसाला पावणाऱ्या देवी आहे.
विठ्ठलदादा, तुम्ही या वाहनासोबत किती वर्षापासून असता? विठ्ठलदादा, तुम्ही या वाहनासोबत किती वर्षापासून असता?
दादा, तू इथं राहतो? मानकरी आहे.
जय श्री जगदंबे. रेणुका देवी संस्थान गोदरी येथे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी वगदी गाडा हा प्रदक्षिणा मारतो. मोठ्या उत्साहात युवा मंडळी, वयस्कर मंडळी सर्व मिळून हा यात्रा महोत्सव साजरा करतात. आयटो संघटना महाप्रसादाचं वितरण करतात आणि आज देवीचं वहन हे निघलेलं आहे. अतिशय आनंदाचं वातावरण आहे. सर्व महिला मंडळ, तरुण मंडळ व सर्व मंडळ आनंदी आनंदित चालू आहे.
एक मिनिट, हा, एक मिनिट.